नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार या संदर्भात शासनाने जाहीर केलेली सूचना, त्याचबरोबर ह्यावर्षी 2025मध्ये कशाप्रकारे ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि या योजनेच्या माध्यमातून 30 पेक्षा जास्त योजनेचा लाभ बांधकाम कामगार किंवा त्यांच्या मुलाला व त्याच्या कुटुंबाला मिळत असतो, त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात प्रथम आपण पाहणार आहोत की अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे, त्यानंतर एकदा का आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर या योजनेच्या माध्यमातून आपल्याला कोणकोणते लाभ मिळत असतात. तर बघा, मी मुद्दाम ही जी माहिती आहे ती मोबाईलवर आपल्या ओपन केली आहे. सर्वात प्रथम आपल्याला mahabocw.in या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर आपल्याला वेबसाईट ही अशी दिसून येते. नंतर बघा, आपण इथं क्लिक करूया. इथे क्लिक केल्यानंतर बघा, इथं संपूर्ण माहिती आपल्याला दिसून येते. तर आपण जर ह्या ऑप्शनमध्ये गेला, वर्कर्स इथे जर गेला आपण, इथे गेल्यानंतर वर्कर रजिस्ट्रेशनचा ऑप्शन मिळतो, वेलफेअर स्कीम, ॲक्टिव्ह वर्कर अशी सर्व माहिती मिळते. तर आपण काय करूया सध्या की वर्कर रजिस्ट्रेशन कशा प्रकारे केले जाते याची माहिती घेण्यासाठी वर्कर रजिस्ट्रेशनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा, आपल्याला संपूर्ण माहिती अशी दिसून येते की worker registration, registration eligibility criteria, म्हणजे सर्वात प्रथम पात्रता काय आहे बघा इथं. तर worker should be between 18 to 60, 18 ते 60 वर्षे हे वर्करचं वय असावं. Worker must be working for more than 90 days in the last 12 month, म्हणजे लास्टच्या 12 महिन्यात आपण लास्टचे 90 दिवस आहे बांधकाम कामगार म्हणून काम केलं पाहिजे असणं आवश्यक आहे. म्हणजे लास्टचे 90 दिवस आपण बांधकाम कामगार म्हणून काम करत असायला हवं आहे आणि त्याचं सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला लागतंय. आता इथं बघा, आपल्याला डॉक्युमेंट रिक्वायर्ड फॉर रजिस्ट्रेशन काय म्हटलंय, तर सर्वात पहिलं डॉक्युमेंट आहे की प्रूफ ऑफ एज, वयाचा पुरावा लागतो, 90 दिवस सर्टिफिकेट लागतं जे काम आपण केले ते. नंतर रेसिडेन्स प्रूफ, रहिवाशी दाखला, identity proof, Aadhaar card, PAN card वगैरे आणि पासपोर्ट साईज फोटोग्राफ्स आपल्याला इथं लागतात. असे हे 5 डॉक्युमेंट आपल्या इथं विचारली जाणार आहेत. आता त्यानंतर बघा समोर काय म्हटले आपल्याला, रजिस्ट्रेशन फी किती आहे, फक्त 1 रुपये इथं रजिस्ट्रेशन फी आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. फक्त 1 रुपये इथं रजिस्ट्रेशन फी आहे ऑनलाईन करत असताना. आता ही रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आपण स्वतः मोबाईलवरून करू शकता किंवा आपण जवळच्या एखाद्या सुविधा केंद्रात किंवा जवळच्या एखाद्या कॉम्प्युटर सेंटरमध्ये जाऊन अशा प्रकारे संपूर्ण माहिती किंवा रजिस्ट्रेशन करू शकता. आता वर्कर टाईप बघा कसं आहे, तर वर्कर कोणकोणते असू शकतात, एकतर बिल्डिंगचे वर्कर असू शकतात, बिल्डिंग, स्ट्रीट, रोड बांधणारे, रेल्वेमध्ये काम करणारे, एअरफील्डमध्ये, इरिगेशनमध्ये, ड्रेनेज सिस्टम, असे वेगवेगळे वर्करचे टाईपसुद्धा इथं देण्यात आलेले आहेत. याचीसुद्धा माहिती आपण घेऊ शकता. ऑइल अँड गॅस इन्स्टॉलेशन म्हणजे टेलिव्हिजन, टेलिफोन, कॅनेल, डॅम अशी वेगवेगळी माहिती इथं आपल्याला देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही रजिस्ट्रेशन प्रक्रिया कामगार निश्चित करण्याची ठरवू शकता.
आता बघा, इथं इलिजिबिलिटी क्रायटेरिया देण्यात आलं की आपण इलिजिबल म्हणजे पात्र आहात का नाही ते चेक करण्यासाठी बघा सर्वात प्रथम आपल्याला इथे सांगण्यात आलं की तुमची जन्मतारीख आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे. जन्मतारीख टाकून घ्यायची आहे, त्यानंतरच आपण रजिस्ट्रेशन प्रक्रिया करू शकतो. आता जन्मतारीख टाकण्यासाठी फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला ते जन्मतारीख टाकून एक दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपण जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर तुम्ही 90 दिवसाहून अधिक काळ महाराष्ट्रात काम करत आहात का, तर होय. त्यानंतर बघा, आपल्याकडे निवासी पत्त्याचा पुरावा आहे का, तर होय. आपल्याकडे आधार कार्ड आहे का, तर होय. अशा प्रकारे तुम्ही पात्रता चेक करू शकता. अशा प्रकारे आपल्याला इथे दिसून येते की तुम्ही ह्यासाठी इलिजिबल आहात असं आपल्याला म्हटलं जातं. तर मंडळी, अशा प्रकारे माहिती भरून घेतल्यानंतर आपल्याला नवीन वेबसाईटला रिडायरेक्ट केले जाईल. इथं काय म्हटले बघा, जर तुम्ही कल्याणमध्ये काम करत असाल तर कृपया कल्याण हे तुमचे जवळचे WFC स्थान म्हणून निवडा, किंवा तुम्ही इचलकरंजीमध्ये काम करत असाल तर इचलकरंजी हे तुमच्या जवळचे WFC स्थान म्हणून निवडायचे आपल्याला. आता पुढली प्रक्रिया काय आहे, इथं आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, करंटली युज्ड मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे आणि हे टाकल्यानंतर आपल्याला फॉर्म भरायची प्रक्रिया चालू होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही 2025मध्ये अगदी सोप्या पद्धतीने ही सर्व माहिती भरू शकणार आहात. आता आपण पाहूया की योजनेच्या माध्यमातून आपल्याला कोणकोणत्या गोष्टींचा फायदा भेटत असतो. तर मंडळी, एकदा का तुम्ही फॉर्म भरल्यानंतर आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून ॲज अ बांधकाम कामगार म्हणून वेगवेगळ्या स्कीमचा लाभ भेटत असतो. त्यामध्ये सर्वात पहिली स्कीम आहे ती म्हणजे सोशल सिक्युरिटी. आता यामध्ये सोशल सिक्युरिटीमध्ये काय आहे ते पाहूया. आता काय म्हटले बघा खाली, reimbursement of 30,000 for first marriage expense, म्हणजेच मॅरेजसाठी, पहिल्या मॅरेजसाठी आपल्याकडून हे 30,000 रुपयाची मदत सरकारतर्फे आपल्याला दिली जाते. 30,000 रुपयाची मदत आपल्याला इथं दिली जाते असं म्हणण्यात आलेलं आहे. त्यासाठीच बरं जर आपण बघितलं तर इथं इलिजिबिलिटी क्रायटेरियासुद्धा ठेवण्यात आलेलं आहे, काय काय लागणार आहे ह्याचीसुद्धा माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जर बघितलं आपण प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजनेचा आपण यामधून लाभ घेऊ शकता. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचा आपण लाभ मिळवू शकता. अशा योजनेचा लाभसुद्धा आपण याच्या अंडर मिळवू शकता. त्याचबरोबर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना याचा सुद्धा इथं आपल्याला लाभ दिला जातो. म्हणजेच ह्या योजनेच्या माध्यमातून आपण एकदा का रजिस्ट्रेशन केलं की एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला संपूर्ण जवळजवळ 30 पेक्षा जास्त योजनेचा लाभ भेटत असतो. आता यानंतर जर आपण पुढं बघितलं तर अजून काय आहे, recognition of prior learning training, financial assistance of 51,000 for the marriage of the one daughter of the registered construction worker, म्हणजे आपल्या मुलीच्या लग्नासाठी सुद्धा 51,000ची इथं मदत सरकारतर्फे दिली जाते. ही सुद्धा माहिती इथं सांगण्यात आलेली आहे.
तर अशा प्रकारे आपण स्वतःच्या लग्नासाठी 30,000 रुपये, मुलीच्या लग्नासाठी 51,000, 51,000 रुपये अशी सुद्धा मदत आपल्याला मिळते. आता 2 नंबर म्हणजे एज्युकेशनमध्ये काय फायदा होतो बघा या स्कीमचा. या स्कीमचा जो फायदा आहे तो पहिल्या 2 मुलांसाठीच होतो एज्युकेशनसाठी, याची नोंद घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बघितलं बघा काय म्हटले, first to seventh class student 2,500 प्रत्येक वर्षाला इथं दिले जातात. पहिलीपासून सातवीपर्यंतच्या मुलांना 2,500 रुपये इथं दिले जातात. त्याचबरोबर आपण बघितलं तर 8वी ते 10वी क्लास स्टुडंट 75% ऑर मोर अटेंडन्स कंपल्सरी आहे. त्यामध्ये बघितलं तर आपण 5,000 वर्षाला इथं दिले जातात. त्यानंतर जर बघितलं आपण तर 10वी ते 12वीसाठी जर बघितलं आपण 10,000 प्रत्येक वर्षाला इथं दिले जातात. हो का, इथं असं म्हटले 10वी ते 12वीसाठी 10,000 प्रतिवर्ष 50% आणि त्याच्यापेक्षा जास्त टक्केवारी मिळालेल्या विद्यार्थ्यांना दिले जातात, अशी माहिती आपल्याला मिळून येते. त्याचबरोबर 11वी ते 12वी क्लास स्टुडंटला 10,000 वर्षाला आणि डिग्री कोर्ससाठी 20,000 वर्षाला इथं दिले जातात. त्याचबरोबर मेडिकल इंजिनिअरिंगसाठी जर आपली मुले परत मेडिकल इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेत असतील तर त्यांना वर्षाला मेडिकलसाठी 1 लाख रुपये तर इंजिनिअरिंगसाठी 60,000 रुपये दिले जातात, याची आपण नोंद घ्यायचं आहे. म्हणजेच बांधकाम कामगार योजनेचा आपल्याला मुलांच्या शिक्षणामध्ये सुद्धा मोठा उपयोग होतो. त्याचबरोबर डिप्लोमा कोर्ससाठी 20,000 रुपये, पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमासाठी 20,000 रुपये अशी सुद्धा इथं मदत सांगण्यात आलेली आहे. त्याचबरोबर रिएम्बर्समेंट ऑफ MSIT कोर्ससुद्धा आपण इथं करू शकता आणि याच्यावर क्लिक करून आपण वेगवेगळ्या कोर्ससुद्धा माहिती घेऊ शकता. आता हेल्थ केअरमध्ये काय फायदा होतो बघा, नॉर्मल डिलिव्हरीसाठी इथं 15,000 रुपयाची मदत केली जाते. सर्जिकल डिलिव्हरीसाठी 20,000 रुपयाची मदत केली जाते. For the treatment of critical illness, critical इलनेससाठी तर 1 लाख रुपयाची इथं ट्रीटमेंटसाठी मदत केली जाते. त्याचबरोबर 75% परमनंट डिसेबिलिटीसाठी 2 लाख रुपयाची मदत केली जाते. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा सुद्धा यातून लाभ घेता येतो. हेल्थ चेकअपसाठी सुद्धा आपल्याला मदत मिळत असते. फिक्स डिपॉझिट 1 लाख रुपये मुलींसाठी मिळतं, त्या जवळजवळ 18 वर्षाच्या होत नाही तोपर्यंत. कंस्ट्रक्शन वर्करच्या मुलींसाठी 1 लाख रुपयाचं फिक्स डिपॉझिटची मदतसुद्धा सरकारकडून दिली जाते पहिल्या मुलीच्या जन्मानंतर. तर आता फायनान्शियल फायदे काय, ॲक्सिडेंटल डेथ, ॲक्सिडेंटल इन्शुरन्स असतो आपला ड्युरिंग the work, त्यांना 5 लाख रुपये. आपलं जर वर्कच्या दरम्यान काय ॲक्सिडेंटल मृत्यू झाला कामगारांचा तर त्यांना 5 लाख रुपये. Financial assistance for natural death 2 lakh रुपये मिळतात आपल्याला, नॅचरल डेथ झाली काही कारणास्तव तरीसुद्धा. अटल बांधकाम कामगार आवास योजना अर्बनचा लाभ मी घेण्यात येतो. त्याचबरोबर फायनान्शियल असिस्टन्स ऑफ अंत्यविधीसाठी सुद्धा सरकारकडून मदत होतं. Assistant of 24,000 year for widow or widow of register construct, म्हणजे बांधकाम कामगाराच्या विधवा महिलेसाठी सुद्धा आता इथं 24,000 रुपयाची मदत दिली जाते.
आणि 6 लाख रुपयाचं home loan from bank for purchase or house or 2 grant, म्हणजे 6 लाख रुपयाचं आपल्याला घर खरेदीसाठी लोनसुद्धा मिळालं जातं. आणि अटल बांधकाम कामगार आवास योजनेच्या माध्यमातून आपण स्वतःचं घरसुद्धा बांधण्यासाठी सरकार मदत करत असते. तर मित्रांनो, पाहिलं असेल तुम्ही की एकच योजना आहे ही बांधकाम कामगार योजना, परंतु या योजनेच्या माध्यमातून 30 पेक्षा जास्त योजनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्यामुळे ह्या बांधकाम विभागाला आपण रजिस्ट्रेशन लवकरात लवकर करायचं आहे आणि अनेक योजनांचा लाभ जो आहे तो लवकरात लवकर घ्यायचा आहे. मित्रांनो, या योजनेच्या संदर्भात काही प्रश्न शंका असेल तर जरूर कमेंट करून आम्हाला कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.